निसर्गरम्य परिसरात गावाकडची जीवनशैली अनुभवत दंगामस्ती करत श्री आदर्श विद्यालयाच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक सहलीचा आनंद लुटला. कोल्हापुरातील कळंबा येथील नरकेवाडी अमृतधारा फार्म येथे श्री आदर्श विद्यालय कोल्हापूर यांच्याकडून शैक्षणिक सहलीचे आयोजन करण्यात आले होते. या सहलीत शाळेतील इयत्ता बालवाडी ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. बैलगाडीची सफर, cycling, horse riding, rifle shooting, पक्षीदर्शन, फोटोग्राफी, रस्सीखेच, टायर फिरवणे या मौजमजेसह adventure games, rain dance, mud बाथची मजा या सर्वांमुळे विद्यार्थ्यांमध्ये कमालीचा उत्साह निर्माण झाल्यामुळे या सहलीचा आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. दरम्यान सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षकांसह स्नेहभोजनाचा आनंद घेतला. गाई म्हशींचे दूध, शहाळ्याची मजा, बाजल्यावरचे जेवण, फळबाजार, शेतीतील भाजी असा ग्राम्य संस्कृतीचा स्पर्शही या चिमुकल्या विद्यार्थ्यांना अनुभवता आला. या सहलीमध्ये विद्यार्थ्यांनी धमाल मस्तीसोबत गावाकडील जीवनशैलीची माहिती करून घेतली. या शैक्षणिक सहलीचे शाळेचे संस्थाचालक उदय जोशी, अध्यक्ष दीपक जोशी, मुख्याध्यापिका मेघा ठकार तसेच सर्व शिक्षक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून चोख व नेटके नियोजन करण्यात आले होते.